नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. सणासुदीचे दिवस असल्यामुळे आज मी तुमच्यासाठी दुधापासून तयार होणारी अगदी विकतसारखी बासुंदी कशी करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करायला सुरुवात करूया. बासुंदी करण्यासाठी इथे मी अर्धा लिटर म्हैशीचे दूध घेतलेलं आहे. बासुंदी करायच्या अगोदर पॅनमध्ये 1 ग्लास पाणी घालून उकळून घ्यायचं आहे आणि हे पाणी बाजूला काढायचं आहे. असं केल्यामुळे बासुंदीला तिखट आणि तेलकट वास येणार नाही. पॅनमध्ये दूध घालूया. गॅसच्या मोठ्या आचेवर दुधाला उकळी आणूया आणि दुधाला उकळी आणत असताना उलटण्याच्या साहाय्याने एकसारखे हलवत राहूया. असं हलवत राहिल्यामुळे दूध भांड्याच्या तळाला लागणार नाही. दूध उकळत असताना पॅनच्या कडेला जी साय आलेली आहे ती उलटण्याच्या साहाय्याने आत घेऊया. 2 ते 3 मिनिटांमध्ये दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. दूध एकसारखे हलवत राहूया. गॅसची आच मोठी असल्यामुळे दुधाला उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आलेली असली तरी गॅसची आच कमी न करता मोठ्या आचेवरच दूध आटवून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवर दूध आटवल्यामुळे बासुंदीचा रंग अगदी पांढरा शुभ्र होतो. बासुंदी करण्यासाठी दूध आटवायला वेळ खूप लागतो, म्हणून शक्यतो दूध आटवण्यासाठी असं पसरट पॅनचा वापर करायचा आहे. त्यामुळे दूध लवकर आटेल आणि दूध आटवण्यासाठी वेळही कमी लागेल. 5 ते 7 मिनिटांमध्ये दूध आपलं दाट यायला लागलेलं आहे. कडेची जी साय आहे ती आतमध्ये घेऊन दूध आणखीन थोडंसं आटवून घेऊया. आपण मोठ्या आचेवर दूध आटवल्यामुळे दुधाचा रंग अजिबात बदललेला नाहीये. आटलेले दूध अगदी पांढरे शुभ्र दिसत आहे. 7 ते 8 मिनिटे झालेली आहेत. दूध हलवताना समजत आहे की दूध आपलं छान दाट आलेलं आहे. याच्यामध्ये 2 मोठे चमचे साखर घालूया. गॅसच्या मंद आचेवर साखर विरघळून घेऊया. साखर विरघळलेली आहे. बासुंदीमध्ये मला साखर कमी वाटत होती म्हणून मी आणखीन 2 मोठे चमचे साखर घालत आहे. घातलेली साखर विरघळून घेऊयात. साखर पूर्ण विरघळलेली आहे.
याच्यामध्ये आता पाव चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालूयात. किसलेलं जायफळ बासुंदीमध्ये खूप छान लागतं. वेलची पावडर आणि जायफळ मिक्स करून घेऊयात. वेलची पावडर आणि जायफळ मिक्स करून झालेले आहे. आता गॅस बंद करून तयार झालेली बासुंदी थंड करून घेऊयात. तयार झालेली बासुंदी एका भांड्यामध्ये काढूयात आणि बदाम पिस्त्याचे काप घालूयात. चारोळीसुद्धा घालूयात. बासुंदीमध्ये चारोळी खूप छान लागतात. सगळ्यात शेवटी केशराच्या काड्या घालूयात. आपली दाटसर बासुंदी तयार झालेली आहे. तयार झालेली बासुंदी तुम्ही पुरी चपातीसोबत खाऊ शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंडगार बासुंदी स्वीट डिश म्हणून खाऊ शकता. अशा पद्धतीने बासुंदी तुम्ही नक्की करून बघा आणि बासुंदी कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.